आलं पाहिजे याच्यामध्ये. हे आरक्षण आहे ते केवळ दलितांसाठी नाहीच आहे, सगळ्यांसाठी आहे. तर या सगळ्यांनी अगदी पक्षाच्या पलीकडे ज्यांना ज्यांना वाटतं याच्यामुळे धोका आहे आणि आहेच धोका, त्या सगळ्यांनी यावं अशा प्रकारचं मी सगळ्यांना नम्र निवेदन तुमच्या माध्यमातून करतो आणि त्यांना आवाहन पण करतो.
हम्म, तुम्ही आज जी प्रेस घेतलात ना, ती आजची पत्रकार परिषद ही तुमच्या पत्रकारांना जे निरोप गेले हे महायुतीची पत्रकार परिषद म्हणून गेले आणि आजच्या घडीला तुमच्याबरोबर भाजप सोडून कोण पदाधिकारी महायुतीचे दिसत नाहीत.
हा हा
तर राष्ट्रवादी असेल, महायुतीतील घटक पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना असेल, या दोन्ही पक्षांचे पदाधिकारी तुमच्याबरोबर आज नव्हते आणि कालही दिसत नव्हते.
हा काल होते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ना महायुतीचे.
रिपब्लिकन नाही, महायुतीचे प्रमुख घटक पक्षातले पदाधिकारी नव्हते. महायुतीची प्रेस म्हणून जर निरोप जात असतील किंवा पत्रकारांना निमंत्रण प्रेसचं जात असेल तर तुमचे बाकीचे घटक पक्ष नाही मिळाल्यामुळे तुमच्या या मोर्चाला किंवा तुमच्या या रॅलीला महायुतीतल्या राष्ट्रवादी आणि शिवसेना या पक्षांचा पाठिंबा आहे की नाही, आणि त्यांचे जर असेल तर त्यांची भूमिका अद्याप त्यांनी स्पष्ट का केली नाही?
हा ऐका, तुमचा प्रश्न बरोबर आहे, कारण ज्या अर्थी तुम्हाला महायुतीची पत्र प्रेस आहे म्हणून निरोप गेलो त्या अर्थी त्यांचा पाठिंबाच आहे गोष्टीला, काही कारणास्तव आले नसतील किंवा उशिरा पण येतील.
एकाच वेळी सगळे.
हा हा सांगता येत नाही, प्रत्येक जण बिझी असतो. पण हे बघा, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे पुन्हा एका एकाचं काम नाही, ही माझी जबाबदारी. मी मगाशी फार वाक्य महत्वाचं बाबा बोललो बघा, माझं आरक्षण माझं संरक्षण, माझ्यासारखा एकटा सुद्धा उतरणार राहणार नाही, मी कुणाची वाट बघणार नाही. पण बाबासाहेबांनी दिलेलं आहे आरक्षण, उद्या आरक्षण संपलं तर मी काय करणार? अंकुश जाधवला नाही मिळणार राजकीय संधी, अंकुश जाधव कुठे मोलमजुरी करत बसेल पूर्वीसारखं पेशव्यांच्या काळात होतं तसं. मग प्रत्येकाला वाटतं पाहिजे पक्ष, मी सगळ्यांनाच म्हणतो विरोधी पक्ष आहे त्यांनी पण यावं. माझा जर नेता उद्या माझ्या आरक्षणाच्या विरोधात जर काही वक्तव्य केलं तर मी आज बोलतो तेच उद्या बोलणार. कारण सगळ्यात महत्वाचं काय असेल, लोकशाही, संविधान आणि आरक्षण, या तीन गोष्टीमध्ये तडजोड नाही माझ्यासारखा कार्यकर्ता कार्यकर्ता. मग राहुलजी गांधी जरी देशाचे विरोधी पक्ष नेते असले तरी आम्ही त्यांचा निषेधच करू आणि आमच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही महायुतींना सगळ्यांचा सन्मान केला आहे, सगळ्यांना निरोप केला आहे साहेबांच्या माध्यमातून. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी यावं. ज्यांना जसं बाबासाहेब म्हटलं की संघटनेत करत सगळेच हात काम करत नसतात, ज्याला वेळ जमेल त्यांनी वेळ द्यावं, ज्यांना खर्च करायला जातो त्यांनी खर्च करावा, ज्यांना टाळा वाजवा वाजवायला वाटतं त्यांनी टाळ्या वाजवा, ज्यांना लांबून बघायचं त्यांनी लांबून बघावं, ज्यांना ह्या सगळ्या पद्धतीनं संघटनेला आपण सहकार्य करू शकतो. ज्याला काहीच नाही त्यांनी विरोध करावा, ते पण एक काम आहे. आमची कदाचित भूमिका त्यांना पटत नसेल, म्हणजे जनरली बोलतो सगळ्यांचा, कुणाचं असं म्हणेल, पण आरक्षण हे सगळं आज आरक्षण का असलं पाहिजे? माझा मराठा समाज आज किती लढाई लढतोय, त्यांना आरक्षण पाहिजे. म्हणजे आरक्षणाचं काय महत्व आहे बघा. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने कुठलाही संघर्ष न करता, कुठली हे त्याग न करता त्यावेळी महामानवाने हे दिलेलं आहे. आमच्या महिला भगिनींना दिले, ओबीसीना दिलंय, एससी, एनटी, व्हीजेएनटी जे जे म्हणून आज लाभ घेतात आरक्षणाचा त्या सगळ्यांना मिळालंय. दुसऱ्या बाजूने मराठा समाज बघा किती लढतोय, किती लोकांनी आहुती दिली, किती लोकांनी हुतात म्हणजे हुतात्मे पत्करलं, म्हणजे काय महत्व असेल त्या आरक्षणाचं?
माझ्यासारख्या एखाद्याला संधी मिळाल्यानंतर राजकीय बोलतो आरक्षणाचं, निवडून आलो आरक्षित याच्यामधून, एकदा कोणाळ बोलून दुसऱ्या वेळी ओरस बोलून आलो राणे साहेबांच्या आशीर्वादानं. त्या ते आरक्षण होतं म्हणून मला संधी मिळाली. आरक्षण नसतं तर आम्ही नाही बसू शकलो, आज प्रेस पण घेऊ शकलो नसतो तुमच्या समोर. म्हणून आरक्षण हा आमचा आत्मा आहे. आत्मा जर शरीरात नसेल तर त्याला काही अर्थ नाही. त्यावेळी आम्ही पक्ष भेद सगळे विसरू आणि मला माझ्या जिल्ह्यातील समाज बांधवावर आरक्षणाचा लाभ घेतात त्या सगळ्यावर माझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे. ज्या ज्यावेळी आरक्षणाच्या विरोधात कोण उतरेल त्या त्यावेळी त्याच्या विरोधात लढण्यासाठी सगळा समाज पक्षभेद विसरून रस्त्यावर येईल आणि याची सुरुवात आम्ही कणकवलीतून करणार आहोत. पुढाकार आम्ही घेतलेला आहे, आमच्या नेत्यांनी पुढाकार घेतलेला आहे. आम्हाला त्यांनी सूचना केल्या की तुमची जबाबदारी, तुम्ही लढलं पाहिजे. राहुल गांधी जे विरोधात बोलतात, आरक्षणाच्या विरोधात त्यांची भूमिका आहे, ती तुम्ही जाऊन पटवून सांगितली पाहिजे आणि ती आम्ही सांगण्याचं काम करतोय.